भुसावळसह राज्याचे पोलीस कायद्यावर निकालाचे सर्वात मोठे अचूक भाकीत. मतमोजणीपूर्वीचे पोलीस कायद्याचे भाकीत तंतोतंत खरं ठरणार. मविआ 167 प्लस 6 इतर 7 एकूण 174, तर महायुती 110 इतर 4 एकूण 114 याप्रमाणे निकाल लागण्याची दाट शक्यता. महाराष्ट्र राज्याचे निवडणुकीतील मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली असून राजकीय उलथापालथ, चाणक्य नीती, राजकीय गणित व मतदारांचा उत्साह व मतदार राजांच्या कुजबुजीतून ज्याप्रमाणे 2019 सालीच्या विधानसभा निवडणुकीच्या भाकीत व 2024च्या खासदारकीच्या निकालाबाबत पोलीस कायद्याने भाकीत केले होते आणि ते तंतोतंत खरे ठरले होते. आणि 2024च्या निवडणूक घोषितपूर्व जे पोलीस कायद्याने 3 महिनेपूर्व भाकीत केले होते आणि मतदानानंतर पोलीस कायद्याचे भाकीत मतदानानंतर व मतमोजणीपूर्वचे जे हे भाकीत करणार त्यात फारसा फरक नाही आणि हे भाकीत ही तंतोतंत खरं ठरणारच आहे. राज्याच्या निकालाबाबत भाकीतपूर्वी भुसावळ मतदारसंघाच्या मतदानाबाबत व बघूया. भुसावळात राजकीय गणिते व जातीय समीकरणावर अवलंबून दिसून आले आहे आणि संपूर्ण मतदान प्रक्रिया संपन्न झाली. या मतदारसंघात एकूण 58%च्या आसपास मतदान झाले असून यात महिला 87,892 तर पुरुष 94,391 व तृतीयपंथी 10 असे एकूण 1,82,293 अशाप्रमाणे मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यात पुरुषांच्या तुलनेत मतांची टक्केवारीत महिलाही मागे राहिलेली नाही. असे चित्रानुसार व गणितानुसार तसेच जातीय समीकरण, राजकीय खेळी व मतदारांचा उत्साह बघता मानवतकर, जंगले यांचे मतदानाचे पारडे जड असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यात मानवतकर बाजी मारणार की जंगले अपक्ष इतिहास रचणार की सावकर चौकार मारणार, या तिघांचे राजकीय भवितव्य मतपेटीत बंद असून 23 तारखेला मतदारांचा कौल कोणाला हे स्पष्ट होणारच. परंतु राजकीय व तज्ज्ञांच्या चर्चेतून मानवतकर किंवा जंगले या दोघांपैकी एक विजयी श्री खेचून आणण्याची तर्कवितर्कला उधाण आले आहे.
आता आपण बघूया संपूर्ण राज्याच्या निकालापूर्वी पोलीस कायद्याचे भाकीत. ती याप्रमाणे: मविआला 167 प्लस इतर 7, एकूण 174, तर महायुतीला 110 प्लस इतर 4, एकूण 114 याप्रमाणे निकाल लागण्याचे भाकीत व दाट शक्यतेचेही चिन्ह असून पक्षांची विजयी उमेदवार संख्या पुढीलप्रमाणे. मविआतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना 65, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट 45, काँग्रेस 57, तर इतर 7. महायुतीतील एकनाथ शिंदे शिवसेना गटाला 15, राका अजित पवार गट 12, तर भाजपा 83 अशाप्रमाणे हे भाकीत तंतोतंत खरे ठरणारच आहे. पण यात मात्र भाजपा 83 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरणारच, यातही काही शंका नाही.